परममित्र आपले सुरेश केरकर यांचा 74 संपून 75वा, म्हणजे 74वा वाढदिवस आहे. आता ते 75 वर्षामध्ये पदार्पण करीत आहेत आणि त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपण आज या दीपक हॉटेलमध्ये आज सर्वजण जमलेलो आहोत त्यांना शुभेच्छा देण्यासाठी. तर त्यांच्याबद्दल सांगायचं म्हणजे ते म्हणजे आता जवळजवळ एकनाथ शिंदेसारखे दिसतात बघा, दाढी वगैरे सगळं फर्स्ट क्लास आणि फ्रेश असतात एकदम, मन मिळावं आहे. आणि बोरिवलीमधले पहिले रहिवासी आहेत हा ते. पूर्वी बोरिवली काय होती आणि आताची बोरिवली काय आहे ते चांगलं नक्की सांगू शकतील.
गावातले.
पूर्वी गावातले, हा, गावात पाटील साहेबांनी सांगितलं, त्यांनी 2 रूम मुलांसाठी घेतलेले आहेत, चांगले वेल सेटल आहेत ते.
गावातले, गावात रूम आहे त्यांची. त्यांची जागा आहे हा.
स्पेशल स्टीलमध्ये काम करत होते, स्पेशल स्टीलमध्ये.
टाटा.
हा, आता ती टाटामध्ये घेतली आणि आता तिथे Oberoi tower आहे.
SSL. SSL. SSL.
तर या बोरिवलीमध्ये त्यांची म्हणजे मला वाटतं बरेच वर्ष गेले, अगदी पहिल्यापासून. पूर्वी बोरिवलीमध्ये काय नव्हतं बरं का, सगळं झाडं होती, बोरीची झाडं जास्त होती.
बोरीचे झाडं.
एक देऊळ होतं बामणदेवाचं, दुसरं होतं राम मंदिर दत्तपाड्यातलं, हा, आणि चोगले हायस्कूल, हेमराज हायस्कूल आणि गोखले हायस्कूल, हे तिन्ही स्कूल होते बरेच.
त्रिमूर्ती.
बोरीची झाडं जास्त होती. त्याचं सांगायचं कारण असं आहे की मी लहानपणी सायकल शिकत होतो आणि बोरीच्या झाडात घुसलो, तर बोरीचे काटे लागले होते आणि त्याच्यावरूनच बोरिवली हे नाव पडलं.
आई वा. बोरी.
म्हणजे मी घुसलो म्हणून नाही, बोरीची झाडं होती म्हणून, बोरीची झाडं होती म्हणून बोरिवली हे नाव पडलं. पण फार सुंदर होतं. आता सगळं कॉन्क्रीटचं जंगल झालंय, पण योगायोगाने तुमच्यासारखी सगळी मित्रमंडळी भेटली आणि फार आपल्याला म्हणजे त्याच्यामध्ये आपण काही ना काहीतरी उपक्रम करतो, आनंद आहे म्हातारपणामध्ये. म्हणजे सिनियर, आता म्हातारपण नाही म्हणत, सिनियर सिटीजन म्हणतो, सिनियर सिटीजन आनंद आहे.
सिनियर सिटीजन.
आणि सगळ्यांनी असंच राहा. एक सजेशन सांगितलं ते मी नंतर सांगतो. तुकाराम महाराजांचा अभंग झाल्यानंतर मी आता आळंदीला गेलो होतो आणि आळंदीला एक मी कीर्तन केलं. त्या कीर्तनामध्ये एक अभंग घेतला होता. खरं म्हणजे आज कुमार राऊत आले नाही, त्यांनी एक फरमाईश केली होती, ते मी आलो होतो हे करून, पण ते आले नसल्यामुळे ते चेंज करूया, ते आल्यानंतर आपण घेतो अभंग. देव तुकाराम महाराजांचा चांगला अभंग आहे. देव वसे चित्ती त्याची घडावी संगती, ऐसे आवडते मना देवा पुरवावी वासना, हरिजनांच्या भेटी नहो अंग संगे तुटी, ऐसे आवडते मना देवा पुरवावी वासना, तुका म्हणे जिणे भले संत संगस्थली, ऐसे आवडते मना देवा पुरवावी वासना. याच्यामध्ये तुकाराम महाराजांनी काय उपदेश केलेला आहे की संतांची संगत घडावी असं ते म्हणतात. ज्याच्या चित्तामध्ये हृदयामध्ये नाही, हृदयामध्ये तर सगळ्यांचे देव आहेच, पण चित्तामध्ये, ज्याच्या चित्तामध्ये देव वसलेला आहे, बसलेला आहे आणि त्याची संगत घडावी असं तुकाराम महाराज म्हणतात. देवाजवळ प्रार्थना करतात, मागणी मागतात. ऐसे माझ्या मनाला तेच आवडते म्हणतात. ऐसे आवडते मना, त्याची सुवासनेची पूर्तता देवाला सांगतात, त्याची पूर्तता करा की संतांच्या संगतीमध्ये मला राहू द्यात किंवा मला संगत लाभावी अशी प्रार्थना करतात. हरिभक्तांची भेट होऊन, हरिभक्तांची भेट होऊन त्यांची निरंतर संगत घडावी अशी प्रार्थना करतात. निरंतर म्हणजे त्याच्यामध्ये कोणताही नव अंगसंगे तुटी म्हणजे कुठल्याही प्रकारचा अडथळा येऊ नये असं. आणि शेवटच्या चरणामध्ये म्हणतात, तुका म्हणे जिणे भले संत संगस्थाने, म्हणजे काय, मला संतांच्या संगतीमध्ये जगायला आवडतं आणि त्याच्यामध्येच माझं खरं सार्थक आहे असं ते एकंदरीत सांगतात. हा नेहमीच्यापेक्षा वेगळा अभंग आहे, पण फार महत्त्वाचा अभंग आहे आणि चांगला याच्यामध्ये काहीतरी घेण्यासारखं आहे. म्हणून आताच मी त्याच्यावरती फार मोठं 1.5 तासाचं कीर्तन केलं आळंदीला. आणि आता हा खरा भावार्थ आहे, इतकं बोलून मी संपवतो. पण आता डॉक्टरांनी एक सजेशन सांगितलेलं आहे की ज्याचा कोणाचा वाढदिवस असेल तर त्याच्याविषयी आपण सगळ्यांनी मिळून प्रार्थना करूया की त्यांना दीर्घ उर्वरित आयुष्यामध्ये त्यांना उदंड आयुष्य तर लाभावंच, परंतु सुख, शांती, समाधान आणि आरोग्य लाभावं अशी ईश्वराजवळ सर्वांनी मिळून प्रार्थना करायची, हात जोडायचे बस.